नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116 पुस्तक क्रमांक 5 शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. घटक 1 शालेय इमारत. पाठ्यमुद्दे: 1 शाळेचे व्यक्तिमत्व, 2 शाळेची रचना, 3 शालेय वास्तू आणि अनुदान संहिता, 4 शाळेची जागा किंवा शाळेचे स्थळ म्हणजे साईट, 5 शालेय इमारतीचा आकार, 6 शालेय इमारत बांधकामासाठी मार्गदर्शक बाबी, 7 शालेय इमारतीतील खोल्या, त्यात उपमुद्दे आहेत 5 वर्गखोल्या, मुख्याध्यापक कार्यालय, लिपिक कार्यालय, ग्रंथालय व वाचनालय, प्रयोगशाळा. प्रयोगशाळेमध्ये 3 उपमुद्दे आहे, भाषा प्रयोगशाळा, 2 भूगोल प्रयोगशाळा, 3 शास्त्र प्रयोगशाळा. 8 क्रीडांगण, 9 शाळेची पाण्याची व्यवस्था, 10 स्वच्छतागृहे, 11 शैक्षणिक साधनसामग्री, अन्य भौतिक वस्तू व सुविधा. त्यामध्ये 5 उपमुद्दे आहे. 1 आसन व्यवस्था, 2 फलक, 3 तक्ते, 4 प्रतिकृती, 5 तंत्रविज्ञानांतर्गत शैक्षणिक साधने. पाठाची उद्दिष्टे पाहूया. ह्या घटकाच्या अध्ययनानंतर आपल्याला समजेल की 1 शाळेच्या एकात्म व्यक्तिमत्वात समाविष्ट होणाऱ्या बाबी सांगता येतील. 2 शिक्षण प्रक्रियेतील शालेय वास्तूची आवश्यकता सांगता येईल. 3 चांगल्या शालेय वास्तूची लक्षणे सांगता येईल. 4 शाळेसाठी जागा निवडण्यासाठी आणि शालेय इमारत बांधकामासाठी मार्गदर्शक असलेल्या बाबी सांगता येतील. 5 वर्गखोल्यांची रचना, मुख्याध्यापक कार्यालयातील रचना, लिपिक कार्यालयाची रचना करताना कोणत्या बाबींचा विचार करावा हे स्पष्ट करता येईल. 6 शालेय ग्रंथालय व वाचनालय तसेच भाषा प्रयोगशाळा, भूगोल प्रयोगशाळा आणि शास्त्र प्रयोगशाळा यांची आवश्यकता स्पष्ट करून शकाल आणि त्याची रचना कशी करावी हे सांगू शकाल. 7 शालेय क्रीडांगण रचनेत कोणत्या बाबींकडे लक्ष द्यावे हे सांगू शकाल. 8 शाळेसाठी पाण्याची व्यवस्था तसेच स्वच्छतागृहांची व्यवस्था कशी असावी हे स्पष्ट करू शकाल. 9. शाळेच्या बाह्य सजावटीत कोणत्या बाबींकडे लक्ष द्यावे हे सांगता येईल. 10. विद्यार्थ्यांच्या आसन व्यवस्थेतील प्रकारांमधील फरक स्पष्ट करू शकाल व योग्य आसन व्यवस्था करू शकाल. 11. अध्ययन अध्यापन प्रक्रिया प्रभावी करण्यासाठी उपयुक्त असलेल्या शैक्षणिक साधनसामग्री आपल्या शाळेसाठी मिळवू शकाल. पाठाचे प्रास्ताविक आहे. इमारतीचे बांधकाम व रचना त्या इमारतीचा उपयोग कशासाठी होणार आहे यावर अवलंबून असते. शालेय इमारतीत अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया चालणार असल्यामुळे त्यासाठी सोयीचे असे बांधकाम असावे व इमारतीची रचना असावी. शालेय वास्तुविद्येत बदल होत आहे. पूर्वी शालेय वास्तूची रचना ही तुलनात्मकदृष्ट्या फारशी क्लिष्ट नसलेली प्रक्रिया होती. शालेय इमारत बांधायची म्हणजे वर्गखोल्या तयार करायच्या यालाच महत्त्व होते. शिक्षण ही गतिमान प्रक्रिया आहे याची जाणीव झाल्यामुळे शालेय वास्तूतही बदल होत आहे. शिक्षणाच्या झपाट्याने प्रसारात होत असलेल्या नवीन सुरू झालेल्या व सुरू होत असलेल्या शाळांची संख्या फार मोठी आहे. शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शाळेत भौतिक साधने व सुविधा आणि मानवी संसाधनाची जुळवाजुळव करावी लागते. या दोन्हीमध्ये समन्वय साधावा लागतो. शाळेची भौतिक उपलब्धी म्हणजे फिजिकल रिसोर्स कोणते आहेत, त्याची रचना कशी करावी ह्याचा विचार आपण प्रस्तुत घटकात करणार आहोत.